नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा वदप येथे आज आपण एक अनोखा उपक्रम घेत आहोत. सदर उपक्रमाचे नाव आहे हत्तीला शेपूट लावणे. आनंददायी उपक्रम आहे. यामध्ये मुलांना आनंद मिळणार आहे. या उपक्रमामध्ये इयत्ता चौथी आणि सातवीचे विद्यार्थी सहभागी आहेत. तर आता आपण विद्यार्थ्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधणार आहोत आणि या उपक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपण हा विद्यार्थी घेतलेला आहे. बघा, आपण विद्यार्थ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि आता आपण याला हत्तीला शेपूट लावायला पाठवणार आहोत. चल, गोल गोल फिर पाहू. चल इकडे. हा, चल घे, हत्तीच्या शेपूट लाव. लावू द्या, लावू द्या. बरोबर आहे का? बरोबर आहे का? नाही. आपण याला दाखवूया आणि कुठे शेपूट लावलेली आहे. चला, कोण येते? या लवकर. चलो चलो, गोल गोल घुमो, गोल गोल घुमो, गोल गोल घुमो, गोल गोल घुमो, गोल गोल घुमो. चलो, आओ, इधर आओ. हे घे. हा.
लगा ले.
दिखाओ. बरोबर लावले का? बरोबर. कोण येत आहे? ये. सुमित आलेला आहे. आपण पाहू सुमित कसं काय लावतो ते.
इथं दिसलं असेल त्याला.
दिसते का नक्की? हा, कडू घे. चलो, घुमो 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 घुमो.
अरे.
चलो, लगा, लाव शेपूट.
लगा ले, लगा ले.
सुमित, सुमित. Cheating, cheating, no cheating. Sumit, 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 Sumit. झालं का? झालं. बघूया आपण सुमितनी कुठे लावले. थोडस बरोबर आहे, फार चुकलेलं नाहीये. तो चौकोनामध्ये आलेला आहे, थोडस बरोबर आहे. आणखीन कोण येते? मुलींमध्ये कोण येते? मुलींमध्ये शमिका, कमॉन. थांबा, आता तीन मुलं झाली ना, आता मुलींना घेऊया आपण. घे, खडू घे. लाव.
लाव लाव बरोबर सगळ्यांना.
हा, तिथं मस्त मस्त.
हा. लाव लाव लाव.
तिथं तिथं जिंकली.
लावून झालं शमिका? चला, शमिकाचं लावून झालेलं आहे. पाहूया आपण शमिकाने कुठे लावलं पहा. चला, आणखीन कोण येते? चला, अश्विनी आलेली आहे. पाहूया अश्विनी काय करते.
अश्विनी पण लावते.
ए, आता आपण तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन करायची आहे. कुठे आहे शेपूट लावण्याचं ठिकाण कुठे आहे, तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन करायचं आहे, हा? बघूया इन्स्ट्रक्शन प्रमाणे तरी लावता येते का. नाक नाही ना लावला? नाक कुठे आहे? आहे. चला चला, फिरा फिरा फिरा, बघू द्या, फिरा. चला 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 चला, घे.
सोडा येईल
हा, हे सांगा तुम्ही त्यांना.
इकडे इकडे इकडे.
डावीकडे, उजवीकडे, वर, खाली. झालं झालं लावून? बघा, ही बघ, इथे लावली तू. ए, हत्तीला शेपूट लावणे या शब्दाला तिने शेपूट लावलेली आहे. चला, आणखीन कोण येते? हर्षद. हर्षद येतो ना, थांब. फिरा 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 फिरा. नाक बघू दे. अरे, फारच आत गेलं की. फिरा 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 फिरा. चला.
आशा कमान, तुझा दोस्त तुला साथ देईल.
हा, घे, लाव.
उजवीकडे, उजवीकडे.
एवढं ओरडू नको.
Right, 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 right. Teacher cheating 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 करतोय.
तुम्ही एवढं ओरडून त्याला समजणार आहे का?
चीटिंग करतोय. बरोबर. कोण नजर दाखवतोय सांगा मला.
हर्षदने बरोबर लावलेला आहे आणि सुमितने बरोबर लावलेला आहे. हर्षद आणि सुमित. आता कोण येतोय? साई. चला, साई आलेला आहे इकडे. बघूया आता आपण हा शेवटचा चान्स. हा, दिसते का? नाही ना दिसत? हा, चला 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 चला, लाव, शेपूट लाव. साईने जी शेपूट लावलेली आहे ती बघा, बरोबर त्याने हत्तीला लावलेली आहे. हर्षदने आणि सुमितने जी शेपूट लावलेली आहे ती थोडी बाहेर आहे, शरीराच्या बाहेर आहे आणि ह्याने बरोबर शरीराला टच करून शेपूट लावलेली आहे. त्याच्यामुळे साई विजयी झालेला आहे. टाळ्या वाजवा. चला, साईचं कॉंग्रॅच्युलेशन. हा, आवडला का तुम्हाला हा कार्यक्रम? हत्तीला शेपूट लावणं आवडलं? चला, उद्या आपण काहीतरी वेगळं घेऊया. ओके. तर आज रायगड जिल्हा परिषद शाळा वदप येथे हत्तीला शेपूट लावणे हा मनोरंजनात्मक खेळ झालेला आहे आणि सर्व विद्यार्थी या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत. धन्यवाद.